भारतीय जनता पक्ष सुरुवातीपासूनच विचारधारेचं आणि कार्यकर्त्यांचं राजकारण करत आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाची पाळंमुळं जनसंघात आहेत. जनसंघाची स्थापना श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी केली होती. ते पहिले असे नेता होते ज्यांनी कलम तीनशे सत्तरचा विरोध करताना म्हटलं होतं की इस देश में दो विधान, दो निशान और दो प्रधान नहीं चलेंगे. संघाचे प्रचारक असलेले दीनदयाल उपाध्याय जनसंघात श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नंतर दुसरे सगळ्यात प्रभावशाली नेते होते. दीनदयाल उपाध्यायांच्या अंत्योदय म्हणजे समाजाच्या शेवटच्या पायरीवर उभ्या माणसापर्यंत विकास पोचवण्याच्या विचारावर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी काम करत आहेत. श्यामाप्रसाद मुखर्जी आणि दीनदयाल उपाध्याय एका अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेचे मूळ पुरुष म्हटले जाऊ शकतात. भारतीय जनता पक्षात व्यक्तीपेक्षा मोठा पक्ष, पक्षापेक्षा मोठे हिंदुत्व आणि सगळ्यात मोठा देश म्हणजेच राष्ट्रप्रथमची नीती आहे. म्हणूनच कार्यकर्ते जेव्हा नेते होतात तेव्हाही ते कुठल्याही पदाची अपेक्षा ठेवत नाहीत. याचे उदाहरण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांनी पक्षप्रमुखांच्या एका आदेशावर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं. या परंपरेमुळेच जिथे इतर पक्षांमध्ये एखादी व्यक्ती किंवा एखादा परिवार अनंत काळासाठी पार्टीचा चेहरा बनून राहतो, तर दुसरीकडे भाजपमधलं शीर्ष नेतृत्व सामान्य पार्श्वभूमीच्या कार्यकर्त्यांमधूनच उभं झालेलं दिसतं. याचा श्रीगणेशा अटलजींपासून झाला होता, ज्यांना आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठीही ग्वाल्हेरच्या सिंधिया कुटुंबियांच्या आर्थिक मदतीवर अवलंबून राहावं लागायचं. लालकृष्ण अडवाणी फाळणीनंतर भारतात शरणार्थी म्हणून रिकाम्या हाती आले होते. प्रमोद महाजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते. राजकारणात याच्या आधी इंग्रजीचे शिक्षक होते आणि एका भाड्याच्या घरात राहत असे. गोपीनाथ मुंडे ज्या जिल्हा परिषदाच्या शाळेत शिकले होते त्यात त्यांचा वर्ग झाडांच्या सावलीत लागत असे. नितीन गडकरीसुद्धा संघाचे दीर्घकालिक स्वयंसेवक आहेत, तर सुषमा स्वराज एका मध्यमवर्गीय स्वयंसेवकाच्या कन्या होत्या, ज्यांचं शिक्षण अंबालाच्या कॅन्टोन्मेंट शाळेत झालं होतं. योगी आदित्यनाथ यांनी अतिशय कोवळ्या वयातच संन्यास पत्करला होता, पण त्यांच्या घराची परिस्थिती जाणून घ्यायला इतकंच पुरेसं आहे की त्यांच्या बहिणीचं कुटुंब आजही चहाच्या एका लहानशा दुकानावर अवलंबून आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या लहानपणी एका लहानशा रेल्वे स्टेशनवर आपल्या वडिलांच्या चहाच्या दुकानावर त्यांची मदत करत असत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही अशाच एका मध्यमवर्गीय परिवारातून राजकारणात उतरले आहेत. एकाच कुटुंबातून पाच, आठ, दहा आमदार, खासदार आणि मंत्री झालेले दिसतात. मात्र सामान्य कार्यकर्त्यांना नेत्यांच्या वाढदिवसाच्या पोस्टरवर एखाद्या कोपऱ्यात लहानशा फोटोवरही समाधान मानावं लागतं. मात्र अटलजींपासून नरेंद्र मोदी ते देवेंद्र फडणवीसपर्यंत भाजपचा प्रत्येक पोस्टर बॉय कधीकाळी तुमच्या आमच्यासारखा सामान्य चेहरा होता. याच कारणामुळे भाजपला विचारधारा आणि कार्यकर्त्यांची पार्टी, अर्थातच पार्टी विथ डिफरन्स म्हणून ओळखलं जातं.